लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता आनंदी घर सोडून पळून गेलेली असते आणि ती रस्त्याने इकडे तिकडे भटकताना आपल्याला पाहायला मिळते आहे. तर इकडे रवी आणि सुपर्णा रागारागाने भावनाच्या घरी पोचलेले असतात. रवी म्हणतो की look at this innocent faces. सगळेजण त्या दोघांना आलेलं पाहून त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. रवी विचारतो की आमची आनंदी कुठे आहे? त्यावेळेस भावना म्हणते की आनंदी कुठं गेलेत त्या, काय झाले त्यांना? त्यावेळेस सुपर्णा म्हणते, ए भावना, तुझी नाटकं बंद कर आणि आनंदी कुठे आहे ते पटकन घेऊन ये. हे ऐकल्यावर मात्र भावनाला कळतं की आनंदी हरवलेली आहे. ते ऐकून भावनाला खूप टेन्शन येतं आणि तिला गरगरल्यासारखं होतं. तिला जान्हवी पकडून खाली बसवते. इकडं आनंदी रस्त्याने एकटीच चाललेली असते आणि तेवढ्यात तिला तिथे सिद्धिराज भेटतो. ती त्याला म्हणते की काका, मला भावना आईकडे जायचं आहे, तुम्हाला भावना आईचं घर माहिती आहे का? तेवढ्यात सिद्धी हसतो आणि तो कोणाला तरी फोन लावतो. आता सिद्धिराज आनंदीला घेऊन त्याच्या घरी जातो. आता सिद्धिराज आणि भावनाची पुन्हा एकदा आनंदीच्या निमित्ताने भेट होणार आणि सिद्धिराजला भावनाचं घरसुद्धा सापडणार. हे पाहणं खूप रंजक ठरेल.